शमशेरसिंग पारधी आदिवासी आश्रम शाळा वर्दळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. ही शाळा अनेक वर्षापासून युवराजी पवार, जे फाशीपारधी समाजाचे एक चांगले कार्यकर्ते आहेत, आणि त्यांच्या पत्नी हे मिळून इथे यांनी चालू केलेली आहे. तर त्यांच्या आपल्या काय समस्या आहेत ह्या जाणून घेऊया. जय जोहार, जय आदिवासी. बोल.
जय आदिवासी. आमची शमशेरसिंग पारधी आदिवासी शाळा अनेक वर्षापासून आम्ही सुरू केलेली आहे. फासे पारधी समाजातील वंचित, बेसहारा, अनाथ हे विद्यार्थी ठिकठिकाणी अनेक कारणामुळे हे जंगलामध्ये पडून असतात. कोणी शिकारीसाठी व्यवसाय करण्यासाठी भटकंती करून निघून जातात, कोणी भिक्षा मागण्यासाठी, कोणी अतिक्रमण करून, कोणी कोणावर एखादी कारवाई झालेली असते त्यांनी कुटुंब घेऊन निघून जातात. अशी ही मुले ज्यांची शिक्षण घेऊ शकत नाही, शिक्षणापासून कोसो दूर आहे, त्यांना अ ब क सुद्धा त्यांना बोलता येत नाही, अशा मुलांसाठी ही आदिवासी आश्रमशाळा ज्यांना वर्षभर मराठी समजत नाही, लोक त्यांना आपुलकीना शिकवत नाही आणि मराठी भाषा हा मुख्य प्रॉब्लेम त्यांना असताना, म्हणजे हा प्रॉब्लेम असताना या विद्यार्थी हा विद्यार्थी जो आहे तो शिक्षणापासून कायम वंचित राहतो. या अशा विद्यार्थ्यांना फासेपारधी समाजातील विद्यार्थ्यांना इथं एकत्र करून या ठिकाणी शाळा आम्ही सुरू केली. याचाच प्रपोजल आमचा हा प्रस्ताव शासन दरबारी मान्यतेसाठी प्रस्तावित प्रलंबित आहेत. आज मंत्रालयाच्या ठिकाणी अंतिम टेबलला माझा प्रस्ताव असताना आज इतके विद्यार्थी, शंभर विद्यार्थी वर्ग पहिली ते सहावीपर्यंत या ठिकाणी आम्ही शिकवत आहे. यांना चार शिक्षक शिकवण्यासाठी आहे आणि स्वयंपाकी, रात्रीचे रात्रीपाळीचे शिक्षक आणि ह्या सर्वांचा मानधनाचा खर्च आम्ही सतत गेल्या सात आठ वर्षापासून, दहा बारा वर्षापासून आम्ही सुरू केलेला आहे आणि तो सर्व खर्चसुद्धा आमचा भरून आता आज आमची कंडिशन आहे की ती आठ आम्हाला सुद्धा पूर्ण करता येत नाही आणि एवढा खर्च आम्हाला सुद्धा भागवता येत नाही. तरी शासनाकडे इतकं पडून असताना आमची ही यो- शाळा यांना मान्यतेसाठी आम्ही वारंवार त्यांना पाठपुरावा करत असताना अजूनपर्यंतही सुद्धा शासनाने आमच्या या समस्येकडे लक्ष दिलेले नाही.
पहिले जशा वस्ती शाळा होत्या, मग त्यांना आता शासकीय मान्यता भेटली, तर व वस्ती शाळेच्या धर्तीवर तुम्हालाही मान्यता भेटण्याचा एखादा प्रस्ताव असा पाठवला का आपण?
नाही, आपण स- शमशेरसिंग पारधी आदिवासी आश्रमशाळा हा जो प्रस्ताव आहे की आदिवासी आश्रमशाळा म्हणून एक विशेष बाब म्हणून आम्हाला हा प्रस्ताव मंजूर करण्यात यावा म्हणून आम्ही शासनाला हा प्रस्ताव पाठवलेला आहे.
जी. आणि तुम्ही किती भाषेत मग, जसं मातृभाषेत जर शिक्षण आपण दिलं, जर तुमची जी बोली भाषा वाघरी आहे ना, तर वाघरीमध्ये जर दिलं तर त्यांना मुलांना अधिक समजते. तर तुम्ही मग कोणकोणत्या भाषेत शिकवता यांना?
लवकर समज. आम्ही पहिले वाघरी भाषेतून त्यांना मराठी भाषेत ट्रान्सलेशन करून शिकवतो, नंतर मग मराठी त्यांना येते, मग मराठीच्या नंतर हिंदी, मग इंग्रजी, बंजारा ह्या सगळ्या सगळ्या भाषा आम्ही एकत्र करून त्यांना शिकवतो.
हां, म्हणजे एका वेळेस चार पाच भाषाचा उपयोग आपण करून त्यांना शिकवत आहोत, त्यामुळे ते अधिक समृद्ध जीवन पुढे जगू शकतील असं एकूण आहे.
हो हो हो.
बोला.
नमस्कार. इथे शमशेरसिंग पारधी आदिवासी आश्रम शाळेमार्फत राबवलेला हा उपक्रम फासेपारधी समाजांच्या विद्यार्थ्यांसाठी एक संजीवनी आहे. शेकडो गेल्या वर्षापासून शेकडो विद्यार्थी बुलढाणा जिल्ह्यामध्ये शाळेबाहेर आढळतात आणि सर्व शिक्षण अभियान असून सुद्धा ही मुलं शाळेच्या प्रवाहात आलेली नाही. केवळ यांना मराठी भाषा न आल्यामुळे स शिक्षकाचे बोलणे आणि यांना समजत नाही आणि यांचे बोलणे शिक्षकांना न समजल्यामुळं यांची मानसिकता खराब होऊन जाते. अशा वेळात आम्ही आमच्या या समाजातील विद्यार्थ्यांची लोकसंख्या बघता यांच्यासाठी स्पेशल काहीतरी छात्र इथं उपस्थित करावं आणि त्यांना या निवासात राहावं, याच प्रवाहात राहिली पाहिजेत, ह्याच प्रवाहात शिकली पाहिजेत, सतत इथंच याच वातावरण चांगल्या वातावरणात राहिली पाहिजे, म्हणून याच प्रयत्नात आम्ही इथे ही शमशेरसिंग आदिवासी उपक्रम राबवलेला आहे आणि आणि आम्ही तो करत आहोत आणि तो सक्सेस पण झाला. ज्या मुलांना अ ब क ड सुद्धा समजत नाही, केवळ पोर्टलवर या मुलांचा लोक वापर करतात आणि ती मुलांची येथे टी सी आणून दाखवली तर त्या मुलांना केवळ झिरोपासून आम्ही शिकवण्यास सुरुवात केली तर ती मुलं आता वाचतात, लिहितात, स्वतः पेपरसुद्धा सोडवतात. खरोखरच आम्ही घेतलेला उपक्रम हा सक्सेस ठरला, परंतु शासनाचं यांच्याकडे लक्ष नाही आहे. खरोखरच या समाजा समाजातील दानदूर व्यक्ती व्यक्तींना माझी विनंती आहे की यांच्याकडे लक्ष द्यावं आणि या इथलच्या विद्यार्थ्यांसाठी, यांच्या भविष्यासाठी आपण भरभराटीनं मदत करावी. हे निवास आहे, हे टिनांचं आहे, काही दिवसांनी हे ज गळू शकते, पडू शकते, यांची भीती आहे इथे. या मुलांच्या संरक्षणासाठी चांगलं काहीतरी निवास असलं पाहिजे अशी अपेक्षा आम्ही दानवीर श दानवीर शूर लोकांकडून आम्ही इथे करत आहोत. शासनाने जरी दुर्लक्ष कर केलंय पण समाजाने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्हाला कोणताही जातीभेद आणि वर्ण आणि काय म्हणतात ते,
बरोबर आहे. तर याप्रमाणे इंग्रजांशी सर्वाधिक लढे देणारा हा लढवय्या समाज आहे.
हा असं न मानता
आणि आपण बघितलं तर भटक्यांचं जे सा शिक्षणाचा जो रेट आहे हा उच्च शिक्षणाचा रेट एक पर्सेंटसुद्धा नाही आहे, म्हणजे पॉईंट काहीतरी पर्सेंट तो आहे.
नाही.
तर हे जे शाळाबाह्य मुलं आहे, मी म्हणेल की यांच्यासाठी त्यांच्या मातृभाषेसह हे कुटुंब जे आहे हे पतीपत्नी सर्व फासेपारध्यांच्या मुलांना शिकवत आहेत. तर यांच्यासाठी Ubuntu-Ulgulan चॅनलतर्फे जे दानशूर लोक आहेत त्यांना निवेदन आहे की यांच्यासाठी भरभरून असं दान आपण करावं. कारण शिक्षण जे आहे ह्या शिक्षणामुळेच जे आहे हा भारत महासत्ता बनू शकेल पुढे. त्यामुळे आणि येणाऱ्या काळामध्ये आपणसुद्धा मागणी रेटून शासनासाठी आपण पुढे प पाठवूया. खूप खूप धन्यवाद.
जय.